नमस्कार, मी नवनाथ बालाराम पाटील, ग्रामस्थ मंडळ वडवली, वडवली गाव प्रमुख, भारतीय जनता पार्टी मोहना मंडळ अध्यक्ष. आज आम्ही NRC मध्ये पहिलाच आम्ही एक 8 दिवसापूर्वी या सिमेंट फॅक्टरी खोलणार NRC मध्ये आतमध्ये, त्याच्यामध्ये मी विरोध दर्शविला ना. आता पण आमचा सर्व ग्रामस्थांचा विरोध आहेच, म्हणजे का हा प्रोजेक्ट तुम्ही करताना सर्व ग्रामस्थांना, इथे रहिवाशांना, कामगारांना, पहिला माझा मुद्दा असा आहे की तुम्ही कामगारांची जी देणी बाकी आहे त्यांना देणी न देता तुम्ही प्रोजेक्टचा डायरेक्टली चालू केला, मनमानी केली, दादागिरी केली, असा आमचा डायरेक्ट आरोप आहे असा. तर तुम्ही कामगारांची जोपर्यंत देणी करत नाही, कामगारांची जी जी कामगार आहेत त्यांना काहीच देता नाही, तुम्ही डायरेक्ट सिमेंट फॅक्टरी उभारण्यात आली इथे, त्या संदर्भात मी प्रथम मी ग्रामस्थ मंडळ म्हणून यांना मी विरोध करतो अदानी कंपनीला. आणि पूर्ण परिसरात तुम्ही विश्वासात घेऊन का बाबा जे युनियन क्षेत्रातले इथले रहिवासी, मोंढा ते टिटवाळा परिसरातील सर्व कामगार आहेत इथले, या कामगारांना तुम्ही विश्वासात घेतला का हे करताना? असा विरोध झालाच नसता तुम्हाला, सर विश्वासात घेतला असता तर. म्हणून मी प्रथम त्यांना विरोध करतो की जोपर्यंत कामगारांची देणी देत नाही तोपर्यंत यावेळी कुठला पाऊल उचलू नये.
नागरिकांचा पण देखील विरोध आहे की सिमेंट फॅक्टरीने त्रास होणार आहे त्याच्यात.
मी आजच सकाळी एक व्हिडिओ बघितलेली, आपली गुजरातची होती सिमेंट फॅक्टरी आहे, तिथे तिथे पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. शेती उद्ध्वस्त झाली, तिथले रहिवासी पूर्ण त्रास झालेले आहे. का तर त्यांचे बघितले मी तर सिमेंटचा जो आपली माती वगैरे पडलेली आहे ती पूर्ण त्याच्या घरामध्ये आलेली आहे, पूर्ण घर त्यांचा एकदम उद्ध्वस्त झालेला आहे आणि शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. तसाच या परिसरात आम्हाला त्रास होणार आहे. जो पण काय डिसिजन घ्याल, जो पण काय कराल, त्याला पूर्ण आमचा विरोध राहणार आहे. तुम्ही कायम राहणार आहे. परंतु असा मी सांगतो, जोपर्यंत कामगारांची देणी देत नाही, त्यांना विश्वासात घेत नाही ना, कामगारांना विश्वास, इथल्या नागरिकांना विश्वासात घेत नाही, तोपर्यंत या NRC अदानींनी काहीच करायचा नाही, हा आमचा ठाम विरोध राहील.